नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. हिंदू धर्मात दर महिन्याला येणारे व्रत आणि सण यांचे विशेष महत्त्व आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यातील मकर संक्रांतीचा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा होत आहे. मकर संक्रांतीला गंगा स्नान, दान आणि उपासनेला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान करून सूर्याला अर्घ्य अर्पण केल्याने व्यक्तीला जीवनातील सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. मकर संक्रांती हा सण देशाच्या अनेक भागांमध्ये वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. उत्तर भारतात हा सण खिचडीचा सण म्हणून साजरा केला जातो, तर गुजरात आणि महाराष्ट्रात तो उत्तरायण म्हणून साजरा केला जातो. दक्षिण भारतात हा सण पोंगल म्हणून साजरा केला जातो. पंजाबमध्ये ती लोहरी म्हणून साजरी केली जाते आणि आसाममध्ये माघ बिहू म्हणून साजरी केली जाते. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या सणाचे महत्त्व विशेष का मानले जाते. मकर संक्रांतीच्या सणाला ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व मानले जाते. दरवर्षी मुळात मकर संक्रांत चौदा जानेवारीला साजरी केली जाते. या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. वैदिक शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून प्रवास थांबवून मकर राशीत प्रवेश करतो. वास्तविक सर्व हिंदू उपवास आणि सणांच्या तारखा चंद्रावर आधारित कॅलेंडरनुसार मोजतात, परंतु मकर संक्रांतीचा सण सूर्यावर आधारित कॅलेंडरच्या आधारावर साजरा करतात. वर्षभरात एकूण बारा संक्रांत येतात, ज्यामध्ये चार संक्रांती मेष, कर्क, तूळ आणि मकर संक्रांती अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. पौष महिन्यात सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, याला मकर संक्रांत म्हणतात. मकर राशीपासून कर्क राशीच्या उत्तरेकडील उष्ण कटिबंधाकडे सूर्याच्या हालचालीला उत्तरायण म्हणतात आणि कर्क राशीपासून मकर राशीच्या दक्षिणेकडील उष्ण कटिबंधाकडे होणाऱ्या हालचालीला दक्षिणायन म्हणतात. मकर संक्रांतीचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्वासोबतच त्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वही मोठे मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार सूर्यदेव हे शनिदेवाचे पिता आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपला मुलगा शनीच्या घरी जातो, जेथे तो महिनाभर राहतो. शनिदेव मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे. अशा प्रकारे मकर संक्रांतीला पिता-पुत्राचे मिलन म्हणून पाहिले जाते. दुसऱ्या एका कथेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने राक्षसांच्या दहशतीपासून पृथ्वीवासियांना मुक्त करण्यासाठी राक्षसांचा वध केला. त्यांचे मुंडके कापले आणि मंदारा पर्वतावर त्याचे दफन केले. तेव्हापासून मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. याशिवाय मकर संक्रांत हा नवीन ऋतूचे आगमन म्हणूनही साजरा केला जातो. मकर संक्रांतीने ऋतू बदलू लागतात. शरद ऋतूचा निरोप घेतो आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. मकर संक्रांतीच्या सणानंतर दिवस मोठे आणि रात्र लहान होऊ लागतात. सूर्य एका वर्षात उत्तरायण आणि दक्षिणायन करतो. शास्त्रानुसार उत्तरायण हा देवांचा दिवस मानला जातो आणि दक्षिणायन ही देवतांची रात्र मानली जाते. जेव्हा सूर्य दक्षिणायनमध्ये राहतो तेव्हा या काळात देवी देवतांची रात्र आणि उत्तरायणाच्या सहा महिन्याला दिवस म्हणतात. दक्षिणायन हे नकारात्मकता आणि अंधाराचे प्रतीक मानले जाते, तर उत्तरायण हे सकारात्मकता आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा, दान, गंगास्नान आणि शनिदेवाची उपासना केल्याने सूर्य आणि शनीशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. खरं तर सूर्यदेव स्वतः त्याचा मुलगा शनिदेवाच्या घरी त्याला भेटायला जातो आणि शनिदेव हा मकर राशीचा स्वामी असल्याने भक्त सूर्याच्या प्रवेशाने शनीचा प्रभाव कमी होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी महाभारतात युद्ध संपल्यानंतर सूर्य उगवण्याची वाट पाहत भीष्म पितामहांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. मकर संक्रांतीच्या दिवशी देवी यशोदेने श्रीकृष्णाच्या प्राप्तीसाठी उपवास केला. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमातून पार करून महासागरात शिरली आणि भगीरथाचे पूर्वज महाराज सागर यांच्या पुत्रांना मुक्त केले. मकर संक्रांतीच्या दिवशी काही उपाय केल्याने संकटापासून मुक्ती मिळते आणि पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. असे केल्याने दहा हजार गायींचे दान करण्याचे फळ मिळते. या दिवशी लोकरीचे कपडे, चादरी, तीळ आणि गुळापासून बनवलेले पदार्थ आणि खिचडी दान केल्याने सूर्य आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रयागमध्ये संगमाच्या काठावर स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांतीला तीळ दान, तूप दान, गूळ दान आणि खिचडी दान केल्याने शुभ फळ मिळते. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.